जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे मी तुम्हाला काही पदार्थ दाखवत आहे. हे खोबरं घेतलेलं आहे खिसून, तसेच थोडे मसाल्याचे पदार्थ घेतलेले आहे. त्याच्यामध्ये लवंग आहे, वेलची आहे, दालचिनी आहे, चक्री फूल आहे आणि मिरी आहे. तसेच थोडे धने घेतलेले आहेत, तीळ घेतलं आहे आणि लसूण, अद्रक असं हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि या साहित्यापासून एक आपण जादुई मसाला झटपट जेवण बनवण्यासाठी किंवा ऐन वेळेस काही रस्सा भाजी करायची असेल किंवा तुम्हाला नॉनव्हेज करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला बनवून ठेवला तर आपला स्वयंपाक झटपट होण्यास मदत होते. तर त्यासाठी आता आपण थोडं पॅनवरती तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती हे किसलेलं खोबरं आणि थोडेसे तुकडे केलेले आहे, ते आपण छान खरपूस लालसर भाजायचं. हे सगळे पदार्थ तेलावरती भाजून घ्यायचे. थोडं थोडंच तेल टाकायचं. याच्यामधलं तेल संपलेलं आहे, मी आता काढत आहे मोठ्या भरणीतून. तर अशा पद्धतीने मीडियम गॅसवरती लाल होईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं. तर आता छान भाजलेलं आहे खोबरं. आता याच तव्यावरती आपण बाकीचे पदार्थ पण भाजून घेऊया. आता हे धने टाकलेले आहेत. आता तसं थोडंसं ह्याच्यावरती तेल आहे त्यामुळे मी परत तेल टाकलेलं नाही आहे. तर धने छान लालसर असे भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर तीळ टाकलेले आहेत. या तिळामुळे काय होतं, भाजीला एकदम छान चव येते. कुठलंही तुम्ही भाजी करा, रस्सा भाजी नॉनव्हेजला पण चालतं, मिळून येतो रस्सा. तर अशा पद्धतीने हा मी क्वांटिटी थोडीच घेतलेली आहे. तुम्ही जास्त प्रमाणात पण हे करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही करून ठेवला, फ्रीजरमध्ये पण ठेवू शकता. जास्त दिवस जर ठेवायचा असेल तर, वापरायचा असेल तुम्हाला तर, कुठे गावी जाणार असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला बनवून ठेवला तर जे पण घरी असतील त्यांना अगदी जे भाजी बनवण्यासाठी सोयीस्कर होतं. तर आता हे गरम मसाले पण छान मंद असे भाजून घ्यायचे. मीडियम गॅसवरती छान भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, भाजीला जी तर्री येते, रस्सा होतो तो एकदम चविष्ट होतो छान भाजल्यामुळे. तर आता हे भाजून झालेलं आहे. आता याच्यावरतीच आपण कांदा, लसूण हे पण भाजून घ्यायचे. तर याला जरा तेल भरपूर टाकून छान लालसर असं भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा.
त्याचा कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे लालसर. जेवढा तुम्ही छान भाजाल तेवढा मसाला तुमचा सुंदर होतो, चवीला भन्नाट होतो. तर आता काड्यासहित भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, ती पण याच्यावरती परतून घ्यायची. मी इथे टोमॅटोचा वापर करणार नाही आहे. तुम्हाला टोमॅटो हवा असेल तर तो मसाला लगेच संपवावा लागतो, म्हणून मी इथे टोमॅटोचा वापर नाही करत आहे. विदाऊट टमो टोमॅटो न घालता हा मसाला मी तयार केलेला आहे. तर आता हे छान परतून झालेलं आहे. आपल्याला थोडंसं अजून लालसर होऊ द्यायचं आणि हे सगळे जिन्नस आहे ना थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं. तशा पद्धतीने हा मसाला तुम्ही करून ठेवला तर याच्यात तुम्ही नॉनव्हेजच्या पण भाज्या करू, म्हणजे अंड्याची भाजी म्हणा किंवा चिकन वगैरे, त्यासाठी हा मसाला वापरू शकता. आणि तुम्हाला टोमॅटोचा वापर करायचा असेल तर एक टोमॅटो घ्यायचा आणि ज्या भाजीसाठी वापरायचे त्या तेवढाच घ्यायचा. एक टोमॅटो घेऊन तो गॅसवरती छान भाजायचा आणि त्याला कट करून थंड करून घ्यायचा आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि त्याचा वापर करायचा. अशा पद्धतीने पण तुम्ही ऐन वेळेस टोमॅटो वापरू शकता. तर आता हे छान बारीक वाटून घ्यायचे. खोबरं, धने आणि बाकीचे मसाले मी वाटून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक हे पण घालून घ्यायचं. पहिलं थोडंच असंच फिरवायचं, त्याच्यानंतर थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. हे जे खोबरं आहे ते छान बारीक झालं ना की भाजीला छान तर्री येते. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने मसाला करून ठेवा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आणखीन थोडासा पाण्याचा वापर करून हे बारीक वाटून घ्यायचं आहे की नाही हा जादुई मसाला. तर्रीदार भाज्या होतात ह्याच्या. काळा मसाला तर आपण करूनच ठेवलेला असतो वर्षभरासाठी. वा सुंदर छान बारीक झालेला आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा किती बारीक झालेलं आहे, एकदम परफेक्ट. तर आता तुम्ही एका डब्यामध्ये काढून फ्रीजमध्ये अशा पद्धतीने ठेवू शकता. तर या मसाल्यामध्ये तुम्हाला ज्या पण रश्श्याच्या भाज्या पाहिजे आहेत त्या तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने हा सगळा मसाला काढून घेतलेला आहे. तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.